राजापूरच्या जनतेचा हो आवाज हा घुमणार राजापूरच्या हो आवाज हा घुमणार लढाई लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार आर पार चा लढाई मध्ये रिफायनरी हद्द पार करणार एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द रद। रद। मायभूमीच्या रक्षणासाठी उभे राहिले कोकण पाठी जरी नसला अनुभव गाठी ग्रामदेवांचे नाव ओठी पंचकोशीच्या आता लढा आमचा लढणार आरपारच्या लढाई मध्ये रिफायनरी हद्द पार करणार आरपारच्या लढाई मध्ये रिफायनरी हद्द पार करणार एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द तरुणांचे झाडस मोठ आली विरोधाची हो लाठ, गोर सांगून खोट राजकारणी वाट दलाल नेते पुढारी आता आमच्या पुढे नाही टिकणार लढ़ाई लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार लढाई मध्ये रिफायनरी हद्द पार, पार करणार एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द रद। विकास कामांच्या नावाखाली पुण्यभूमीची लय लुट केली सामान्य जनतेची विसर पडली यांनी स्वतःची घरदार भरली इतेत करणार इतेत भोगणार याचा हिशोब देव ठेवणार आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार, पार करणार एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द अंत पाहू नका संयमाचा माचा विचार करा हो जनमताचा लढा आहे हा एक जुटीचा पैसा लावतोय रिफायनरी लढा मी जिंकणार आर पारच्या मध्ये रिफायनरी रक्त पार करणार फार फार लढाई लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द एकच जिद्द रिफायनरी रद्द